ते माझे क्लास करीत करीत मी हे पण करते, कारण थोडासा हे होते, दिवसातून मी 1000 रुपये का होईना करते.
शिक्षण करून?
शिक्षण करून माझे क्लास कंप्लीट करून मी करते पूर्ण.
मी वर्ष झालं काम करते इथेच आणि इथंच शिकले आणि इथंच कटिंग करते आणि घरी पण नेते मी शिवायला. इथं कट करून सगळ्यांना देऊन आणि घरी नेते. 10-20 काय होते ते सकाळी नेते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आणून देते माझे मी.
महिलांनी आपल्या आपल्या स्वतःच्या पायावर उभं टाकायला पाहिजे, काहीतरी स्वतःचं झालं पाहिजे. कारण संसारात एका चाक दोन महत्वाचे असतात, एकाच्या चाकावर काहीच होऊ शकत नाही.
नमस्कार प्रेक्षकांनो, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. आपण वेगवेगळ्या व्यवसायाच्या शोधात सबंध महाराष्ट्रभर भ्रमंती करत असतो आणि असे व्यवसाय आपल्या समोर आणत असतो की ज्या व्यवसायामुळे तुमच्या आयुष्यात क्रांती होईल. आज आपण अशाच एका आगळ्या वेगळ्या व्यवसायाच्या भ्रमंतीमध्ये बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यात दिंद्रुड या छोट्याशा खेड्यात आलेलो आहोत. या खेडेगावात बबन वसंत आप्पा काटकर या एका ज्येष्ठ नागरिकाने आपण करत असलेला व्यवसाय आपल्या स्वतःकडे न ठेवता 70 पेक्षा अधिक महिलांना प्रशिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभा केलं. तो व्यवसाय आज इतका मोठा झाला आहे की सबंध जिल्ह्यामध्ये त्या व्यवसायाचं नाव आहे. वेगवेगळ्या शाळेचे पोशाख असतील, वेगवेगळ्या कंपनीचे पोशाख असतील, बँकेचे पोशाख असतील, अशा वेगवेगळ्या संस्थाचे काम घेतात आणि या संपूर्ण महिलांच्या माध्यमातून त्या संस्थांना ते ड्रेस किंवा ड्रेस कोड देतात. ही जी बबन वसंतआप्पा काटकर आहेत, हे या व्यवसायाकडे कसं पाहतात आज आपण पाहणार आहोत. चला तर मग पाहूया हा व्यवसाय कोणता आहे. शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील जे आपल्या माता भगिनी आहेत, जे युवक आहेत, त्यांना तुमचा परिचय सांगा.
मी बबन वसंतप्पा काटकर, दिंद्रुड हे माझं गाव आहे. माजलगाव तालुक्यामध्ये एक छोटं गाव आहे. या गावामध्ये मी टेलरिंग व्यवसाय करतो. मी टेलरिंग व्यवसाय करीत करीत ते महिलांना गोळा केलं आणि ह्या महिलांच्या माध्यमातून ह्यांना शिकवलं. ह्यांना शिकवून पुन्हा हे आजूबाजूची शाळा आहेत, बँकी आहेत, पुन्हा आणखीन तुमच्या आणि दुसऱ्या कंपन्या आहेत, बाहेरून मी पुण्याहून काही आणतो आणि ह्या महिलाला उद्योग पुरवतो.
म्हणजे जे संस्था ड्रेस कोड वापरतात त्यांना तुम्ही ड्रेस शिवून देता.
ड्रेस कोड वापरतात, ड्रेस शिवून देतो.
अच्छा, आता मला एक सांगा की तुम्ही एक एक सर्वसाधारण एक जनरल टेलर होता.
हो.
मग तुम्ही ह्या स्वतःचा व्यवसाय पुढे नेण्याऐवजी तुम्ही ह्या जी 70 महिला जी गोळा केल्या, त्यांना स्वतःच्या पायावर उभा केलं, या महिलांना काम द्यावं असं कसं काय सुचलं तुम्हाला?
स्वतःच्या पायावर. मला एक 2-3 मुली आल्या, मला म्हणल्या बाबा तुम्ही आता तुमच्या नंतर आता काय करणार आहे तुम्ही पुन्हा, आम्हाला शिकवा, आम्हाला आमच्या पायावर उभा टाकू द्या, आम्हाला रोजगार उपलब्ध होईल, आम्हाला तुमची कला मिळेल.
हां हां हां.
मग नंतर माझ्या हे डोक्यात आले की आता ही महिला म्हणायला तर आपण शिकवायला सुरुवात करू. ह्या आतापर्यंत मी जवळजवळ 100च्या पुढे महिला गेल्यात, पण उपलब्ध आता सध्या चालू कामामध्ये दिंद्रुडमध्ये 70 महिला काम करीत इथं.
70 महिला.
70 महिला.
आता मला सांगा, या 70 महिलांना कोणकोणतं काम देता, म्हणजे काय काय शिवता तुम्ही?
त्यांना शाळेचे फ्रॉक मिळतेत, शाळेचे पंजाबी ड्रेस मिळतेत, हे शाळेचे असे शर्ट पॅन्ट जे चड्ड्या हे अशा सुद्धा शर्ट आहेत ह्या.
हां, म्हणजे आता त्याचंच चालू आहे ना आता हे?
हा शर्ट तयार करते हे काय असे ह्या बाई शर्ट तयार करते असं जेवढे कोणताही असू द्या तयार करू शकतात ते.
हां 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 हां. अच्छा. आणि जसं बँक आहे, आता सध्या किती शाळेचं काम चालू आहे आपल्याकडं?
आपल्याकडं आता नाही नाही म्हणलं तर 8-9 शाळेचं काम चालू आहे आपल्याकडं, आणि मोठं हे जिल्हा परिषदचं बी काम मिळतंय आपल्याला.
आता हे जिल्हा परिषदचं आहे.
हे जिल्हा परिषदचं आहे.
आता किती ड्रेसची ऑर्डर आहे तुमच्याकडे आता?
आता ही ड्रेसची ऑर्डर आहे बघा, जवळजवळ 16,000 ड्रेस आहेत हे.
16,000?
16,000 ड्रेस आहेत हे, म्हणजे 32,000 नग झाले.
32,000 नगाची ऑर्डर आहे जिल्हा परिषदची.
हो, जिल्हा परिषद.
अच्छा, आता मला सांगा, हां,
आपण म्हणजे आजूबाजूच्या महिलाला काय दिलेत, इथं काय आहेत, घरी देतो त्यांना, हे काम करून आणून हे काय इथं इथं तयार करून इथं आणून टाकलेले आहे.
हे ढिगारा म्हणजे ज्या महिलांना घरी काम करायचे त्यांना घरी देतात, ज्यांना इथे येऊन करायचं त्यांनी इथे येऊन करायचं.
घरी काम इथं इथं पुरत नाही, जागा पुरत नसल्यामुळे काय होतं, इथं 5-6 महिला करतात आणि बाकीच्या आपापल्या घरी महिला काम करतात, सगळ्या येऊन घेऊन जातात आणि आणून देतात परत.
हां हम्म हां. कुठल्या कुठल्या संस्था, म्हणजे तुमच्या त्या तालुक्यातल्या झाल्या, तालुक्याच्या बाहेरल्या कुठल्या कुठल्या संस्था आहे तुमच्याकडे?
तालुक्याच्या बाहेर इंद्रायणीचं एक काम मिळते मला पुण्याचं, Indrayani पुण्यावरून, कारण तिथं मुलं राहत असल्यामुळं त्या मुलांना त्यांना भेटले जाऊन किंवा आमचे वडील असं असं काम करतेत, असं असे ड्रेस शिवतेत, आमच्या म्हणजे नाती आहेत ना तिथं, ते नातीचे कपडे बघितल्यानंतर मग ते ना ते म्हणले हरकत नाही, आम्हाला तुम्हाला काम द्यायला अडचण नाही, तुम्ही चांगलं काम करता.
इंद्रायणी Englishschool पुण्यावरून इथं ऑर्डर दिली. हां हां हां, बरोबर आहे.
हां,
प्रेक्षकांनो, एक गोष्ट प्रकर्षानं आपल्याला पाहायची आहे, ती कोणती, की आज कुणालाही दुसऱ्याला वेळ देण्यासाठी 1 मिनिट वेळ नाही, परंतु हे जे बबन काटकर साहेब आहेत यांनी या दिंद्रुड परिसरातील 70 पेक्षा जास्त महिलांना प्रशिक्षण दिलं, त्यांना स्वतःच्या पायावर उभा केलं. आणि हे काय करतात की जी इंग्लिश स्कूल असेल, सेमी असेल, मराठी माध्यम असेल किंवा बँक असेल, किंबहुना ज्या संस्था ड्रेस कोड वापरतात त्या संस्थांचे हे ड्रेसची ऑर्डर घेतात. जिल्हा परिषद शाळा असेल अशा शाळांची ऑर्डर घेतात आणि त्यांच्या रिक्वायरमेंट प्रमाणे हे ड्रेस शिवून देतात. आता बघा, जिल्हा परिषदची यांच्याकडं 32,000 नगांची ऑर्डर आहे, म्हणजे 16,000 ड्रेसेस.
16,000 ड्रेस.
मग ह्याच्यामध्ये खाजगी, ह्याच्या वेगळे. आता ह्या ताई आहेत आपल्या, आता बघा हे शिक्षण पाहून हे उर्वरित वेळेत त्या काम करतायत. त्याच्यानंतर आपण जर पुढे आलो, इथं सुद्धा शिवायचं काम चालू आहे. आणि असे हे पहा, हे असे शर्ट असतात. हे एका चिमुकल्याचं शर्ट आहे. हे पहा, जर आपण पंजाबी ड्रेस म्हणलो तर हे पंजाबी ड्रेस आहे, हा फ्रॉक आहे, हे जिल्हा परिषदचं आहे.
असे शाळेचे फ्रॉक आहेत,
म्हणजे की या तालुक्यामध्ये जिल्हा परिषद शाळा असतील, सेमी असतील, Englishschool असतील, मराठी माध्यम असतील, अशा सर्व ऑर्डर घेतात.
टॉप आहेत, नाही पॅन्ट,
विशेष म्हणजे पुण्याच्या इंद्रायणी इंग्लिश स्कूलचं काम सुद्धा इथून चालतं, इथून ड्रेस शिवले जातात. हे पहा, हे पॅन्ट, हे मुलींच्या पॅन्टी, अशा अशा पद्धतीत यांचं काम चालतं.
पॅन्ट वगैरे आहेत असे प्रत्येक
ह्यांनी शेकडो महिलांना काम दिलं, आजही देत आहेत. आणि विशेष म्हणजे यांचं कौतुक यासाठी आहे, या दिंदुरोड सारख्या छोट्या गावातून हे महाराष्ट्रभरातून ऑर्डर घेतात. आणि तुमच्या गावात बी जर शाळा असेल, तुम्हाला वाटत असेल की आपल्या माता भगिनींना हाताला काम मिळालं पाहिजे, आपल्या माता भगिनी आणखी वेगवेगळ्या स्वतःच्या पायावर उभा राहिल्या पाहिजेत, तर खाली स्क्रीनवर बबन वसंतआप्पा काटकर यांचा नंबर दिलेला आहे, त्याच्यावर फोन करायचा आहे आणि तुमच्या शाळेची ऑर्डर द्यायची. मग तुमची रिक्वायरमेंट कशी आहे, तुम्हाला कशा पद्धतीचा पोशाख पाहिजे, सर्व गोष्टी तुम्हाला खालच्या नंबरवर मिळणार आहेत आणि तुम्हाला त्यांना सांगायचे. आता हा व्यवसाय कसा चालतो आपण आता काटकर साहेबाबरोबर चर्चा करणार आहोत. काटकर साहेब, आता सुरुवातीला मला एक गोष्ट सांगा की आता जी आपल्याकडे महिला आहेत किंवा तुमचं जे काम चालतं, तर एका दिवसात किती ड्रेस तयार करता तुम्ही?
एका दिवसात कमीत कमी 100च्या पुढे जातात.
100 ड्रेस.
100
म्हणजे इथं आहेत त्या मिळून का घरी आहेत सगळं मिळून?
तसे तर जास्त होते तर, पण इथं आहेत ते 100 करतात.
100 ड्रेस.
10 आरामशीर करू शकतात.
हां,
इथं 10 महिला आहेत, 10 10 100 होत्यात आणि बाहेरून अजून 100 तयार होते. करायचं म्हणलं 200 ड्रेस तयार करू शकतात मुलं.
म्हणजे 200 ड्रेस. म्हणजे किती महिलांना काम दिलं बा. काम दे, चूल आणि मूल या पारंपरिक परंपरेत अडकून ठेवण्यापेक्षा यांनी यांना बाहेर काढलं आणि स्वतःच्या पायावर उभा केले. आता एक गोष्ट सांगा की हे जे महिला आपल्याकडे आहेत त्यांना एक ड्रेस समजा किती रुपयामध्ये त्यांना एक ड्रेस शिवण्यासाठी असतो?
त्यांना एक ड्रेस शिवायला कमीत कमी 100 रुपये देतो.
100 रुपये.
हां,
एक महिला एका दिवसात किती ड्रेस शिवते?
10
10. म्हणजे एक महिला एका दिवसात 1000 रुपये.
1000 रुपये कमवू शकतात.
पहा, 900 होतील किंवा 1100 होतील, 800 होतील.
900 होतील, 800 होतील, म्हणजे त्यांचं हां
ॲव्हरेज जर धरलं, एक महिला एका दिवसात 1000 रुपये कमी ती स्वतःच्या कष्टानं, ते बी सावलीला बसून, फॅन खाली बसून. त्यामुळं आपल्याला आप्पांना म्हणजे काटकर साहेबांना आपल्याला मदत करायची. आता व्यवसाय कुठलाच व्यवसाय छोटा किंवा मोठा नसतो. त्या व्यवसायात तुम्हाला तुमचं ज्ञान, सातत्य तुम्हाला सगळं त्यात ओतून द्यायचंय. व्यवसाय कसा वाढतो बघा. आता मला एक सांगा की आता शाळेत पहिलीपासून अगदी दहावीपर्यंत विद्यार्थी असतात, मग त्याचे मापाचं नियोजन कसं चालतं तुम्हाला?
हो, जाऊन माप घेत होतो आम्ही.
म्हणजे त्या शाळेत जायचं, हां
शाळेला जायचं, माप दोघं तिघ जणांना जायचं, माप घ्यायचं आणि त्या मापाप्रमाणे ड्रेस तयार करायचे.
हां,
आता पोद्दारचं एक आहे बघा आमच्याकडं, परळीचं पोद्दार इंग्लिश स्कूलचे कपडे, इंग्लिश स्कूल नाही, मोठी शाळा आहे ती पोद्दारची, त्या शाळेचे मी इथून ड्रेस शिवून दिलेत काही.
पोद्दार Englishschool, हां
त्याने शेवटीचा एक मला कमीत कमी 100 ड्रेस ह्या परिसरातले दिले होते, मी शिवून दिले ते त्यांना, त्यांना आवडले ते ड्रेस.
हां हां, म्हणजे पोद्दार इंग्लिश स्कूलचं तुमच्याकडं काम आलंय. पा, कसं असतं, चर्चा केल्यानं बोलल्यानं काम वाढतं.
हां हां, जाऊन भेटल्याशिवाय त्यांना तरी काय माहिती की बाई काय.
आता नवीन नवीन महिला येतात,
आणि अजून परत माझ्याकडे शिक्षण प्रशिक्षण चालूच आहे. आता हे मुलगी ग्रॅज्युएशन करायला लागलेली, पण इथं हे बी काम शिकायला लागली ही मुलगी.
म्हणजे शिक्षणाबरोबर आहे.
हे दोन्ही काम चालते.
आता बघा, ही जी मुलगी आहे, ही जी ताई आहे, हिचं शिक्षण चालू आहे, ही प्रशिक्षण घेते. अलीकडे येऊन दाखवा आप्पा, अलीकडे. ही प्रशिक्षण घेते. काय होतं, आपला दृष्टिकोन जर सकारात्मक असेल तर आपल्याला अशा मुलींना त्यांच्या पायावर उभा करता येईल. आणि जेव्हा ती ह्याच्यातून प्रशिक्षण घेऊन जाईल, ती सुद्धा एक मोठी संस्था उभा करणार आहे, ती सुद्धा बऱ्याच महिलांना काम देणार आहे. ही शृंखला अशी चालू राहिली पाहिजे. त्यामुळं जास्तीत जास्त शाळांचं काम आपल्याला काटकर साहेबांना द्यायचं आहे.
माझी कशी इच्छा आहे किंवा सगळ्या महिलांना आपापल्या पायावर उभा टाकलं, स्वतः स्वतः कमवायला, म्हणजे त्यांना एक स्वतःचे पैसे मिळतात, त्यांना कोणाकडे पैसे मागायची गरज पडत नाही घरातल्या माणसाकडं.
हा, बरोबर.
आणि ह्यांना इथं बसल्या बसल्या काय होत आहे किंवा म्हणजे घरातून जे ताण असतंय ते त्याच्यातून बी मुक्तता मिळते. कामात डोकं असल्यामुळे बाहेरच्या कुठल्या ह्याच्यात काय चाललंय गरज नाही, ही असं म्हणली ती तसं म्हणली असं काही नको.
कोणाचं काय चाललंय का काय घेणं देणं नाही.
आणि पैसेही मिळतात, स्वतः कोणाकडे हात पसरायची गरज नाही.
नाही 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 नाही, जर एका दिवसाला आपण महिन्यातल्या 4 सुट्ट्या बी गृहीत धरल्या तर तुमच्याकडे 25 ते 26 दिवस कामाला उरतात. आणि ॲव्हरेज आपण 1000 रुपये जरी धरलं तरी तुम्हाला 26,000 म्हणण्यापेक्षा म्हणजे 26 सोडा, 20,000 काय आणि गुंतवणूक काय, झिरो गुंतवणूक आहे तुमची, झिरो गुंतवणूक, 20,000 रुपये महिना, ते बी फॅन खाली सावलीला, उन्हाळा पावसाळा हिवाळा तुम्हाला प्रत्येक दिवशी काम आहे.
कमीत कमी 20,000 रुपये महिना कसेही बाई कमवू शकते घरात बसून. आपल्या गुंतवणूक काहीच नाही.
ही जी तुमच्याकडे जे नवीन ज्या महिला असतील किंवा मग मुली असतील, हे जी प्रशिक्षणासाठी येतात तर ह्यांना परफेक्ट होण्यासाठी किती दिवसाचा कालावधी लागतो?
हा, 2.5 ते 3 महिन्यात एकदम असं परफेक्ट स्वतःच्या म्हणजे असं पायावर उभा टाकण्यासारखं होत्यात त्या.
2.5 ते 3 महिने
2 महिन्यातच होत्यात, पण राहिलं साहिलं त्यांना 1 महिना मी एक्स्ट्रा जास्त शिकवतो.
हात साफ होण्यासाठी.
हा, पूर्ण हात साफ होण्यासाठी हे काम चालू ठेवतो आम्ही. त्याच्यामध्ये काय होतंय ते 3 महिन्यात ओके होत्यात सगळं.
अच्छा, आता मला सांगा की आता नवीन जे प्रशिक्षणासाठी येणार आहेत मुली असतील, महिला असतील, तर किती नोंदी झालेल्या आहेत त्याबद्दल काय सांगता
हा, माझ्याकडे आता कमीत कमी 10 नोंदी आहेत आणखीन स्पेअर नवीन येण्यासाठी.
नवीन येण्यासाठी?
ते झाले की दुसरे असतातच, मी 10 पेक्षा जास्त घेत नाही.
मग तुम्हाला असं वाटत नाही की तुमच्याकडं महिलांचा ओघ जास्त वाढलाय म्हणून?
भरपूर वाढलाय, पण जेवढे येते ना एवढ्या महिलांना मला सक्षम करायचं माझं एक ध्येय आहे.
बरं, तुम्हाला काय वाटतं की हे बेरोजगारीसाठी बाहेरची परिस्थिती आहे किंवा लोकांना कमी कमी दिवसात कमी कमी पैशावर काम करावं लागतं, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता बाहेर जाऊन कसं आहे, शाळेवर त्यांना 3-4 हजार रुपये महिन्यात काम करावं लागतं. ते बी घर कुठं असतंय, शाळा कुठं असते, दिवसभर करावं लागतंय.
दिवसभर
इथं माझ्यापाशी कसं आहे, समजा इथं आल्या 2-4 घंटे काम केल्या ते दिवसभराचा रोजगार पूर्ण घेऊन जाऊ शकतात. आणि रोजचे रोज त्यांना मी पैसे इथून नगदी देतो, मी काम केलेल्याचे डेली पैसे देत असतो मी.
डेली?
माझे कधी येऊ काही होऊ जा, मी माझ्याकडे एक स्टॉक ठेवलेला आहे की हे पैसे वाटायचे, नंतर आल्यानंतर आपल्या पैसे ठेवायचे. मला त्या पैशातून दुसरं काही घरी करायचं नाही, काही मला काही घरचं आणायचं नाही किंवा काही नाही, माझं सगळं झालेलं आहे. मी फक्त हे जे करायला लागलो ना, हे फक्त महिलेसाठी करायचं आहे मला.
माझं असं ध्येय आहे. आता बँकेत आहेत महिला काही जात्यात, 5-6 हजार रुपये महिन्यात करावं लागतंय, लांब जावं लागतंय, पण पब्लिकशी संबंध येतात. इथं काहीच संबंध नाही ना.
इथं पुरुषाचा संबंधच नाही.
आणि इथं पुरुषाचा संबंध अजिबात नाही, कसलाच नाही, माणूस असा येणार नाही. आणि इथं दुसरी गोष्ट म्हणजे अशी, ती घरी जाऊन करू शकतात. इथून सकाळी आलं, 10 ड्रेस घेऊन गेले, संध्याकाळी किंवा दुसरी दिवशी सकाळी आणून दिले, दुसरे 10 ड्रेस घेऊन जाता येते त्यांना.
म्हणजे तुमच्या घरी सुद्धा तुम्ही काम करू शकता.
काम करू शकतात घरी नेऊन सुद्धा. जसं करता येईल तुम्ही संध्याकाळी करा, तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं करा. तुमचे लेकरं शाळा झाले की तुम्ही काम करू शकतात. असं सगळं घरचं काम करून.
सगळं घरचं काम बघून. या मुद्द्यावर आपल्याला भर द्यावा लागेल. ही जी बबन वसंतप्पा काटकर साहेब आहेत, हे पहा कन्सेप्ट सोपी आहे की यांचं महिलांना स्वतःच्या पायावर उभा करण्याचं ध्येय आहे. असे लोक खूप कमी मिळतात की ज्यांना महिलांना सक्षम करायचंय. किती सोपे गणित सांगतो, एखादी पतसंस्था असेल, मल्टीस्टेट असेल किंवा एक छोट्या मोठ्या संस्था असतील, त्या संस्थेत जर तुम्ही कामाला गेलात, एवढी दयनीय अवस्था आहे की तुम्हाला 5 आणि 6 हजार दिवसभर काम करावं लागतं. तुमच्या गावातून दुसऱ्या गावाला जायचं, सकाळी 9 ते संध्याकाळी 6 पर्यंत काम करायचं आणि मग तुम्ही 200 नाही तर 300 रुपये 5-6 हजार तुम्ही ते काम करायचं. पण इथं तसं नाही. तुम्ही सकाळी तुमचं घरचं काम, तुमच्या मुलाचा अभ्यास किंवा जर मुलगी असेल तिचा स्वतःचा अभ्यास करून इथे यायचंय आणि 5 ते 6 तास काम करायचंय आणि तुम्ही 700, 800, 900, 1000 रुपये तुम्ही घेऊन जायचंय. सगळ्यात मोठी किंवा चांगली पद्धत ही की काटकर साहेब रोजची रोज संध्याकाळी त्या संबंधित महिलेला त्यांचे पैसे देतात.
कारण त्यांचा अडचण अडचण पडू नये त्यांना पैशाची सुद्धा, बाहेरून कवा येऊ काही होऊ आमचे, आम्ही अगोदर हे पैसे आहेत ना की त्यांना आमच्या जवळचे पैसे देतो, हे पैसे तुम्ही घेऊन जा, हे तुमचे टिपणार नाही, हिशोब ठेवायचा नाही काही ना, रोज किती झाले तेवढे पैसे देऊन टाकायचे आपल्या आपल्या कामाचे.
रोजची रोज. सर्वात महत्वाचं म्हणजे की आपण समजा गृहीत धरा की तुम्हाला घरून बाहेर येता येत नाही, तुमच्या काही अडचणीत, तर तुम्ही सकाळी फक्त एक वेळेस यायचंय, इथले 10 ड्रेस जे काही तुम्हाला लागते ते उचलायचे, कट केलेले असतात ते घरी जायचे, घरी येऊन शिवायचे दिवसभर, दुसऱ्या दिवशी ते शिवलेले ड्रेस आणायचे, दुसरे 10 शिवायला घेऊन जायचं. इतकी सोपी पद्धत आहे. म्हणजे पारदर्शकता, पैसा आणि सावलीला तुमचं घरचं काम बघून, याच्यापेक्षा स्वावलंबन वेगळं काय असू शकतं. आता आपण या ठिकाणी जे आपल्या ताई आहेत, ज्या महिला आहेत ते काम करतात, आपण त्यांची एक जणांची, सर्वांची तर शक्य नाही, पण एका ताईची आपण प्रतिक्रिया घेऊ की ते कधीपासून काम करतात, कसं काम चालतंय आपण बघूया. ताई, आता तुमच्यासारख्या ज्या महिला आहेत, ज्या महिला घरातून काहीतरी करण्याची इच्छा आहे किंवा ज्या महिला आतापर्यंत फक्त मूल आणि चूल इथपर्यंतच मर्यादित आहेत, त्या महिलांना काय संदेश द्याल, काय सांगाल, महिलांनी काय केलं पाहिजे?
महिलांनी आपल्या आपल्या स्वतःच्या पायावर उभं टाकायला पाहिजे, काहीतरी स्वतःचं झालं पाहिजे. कारण संसारात एका चाक दोन महत्वाचे असतात, एकाच्या चाकावर काहीच होऊ शकत नाही. दोघांनी जर मिळून केलं तर एक पुढं आपल्याला आपण लेकरांचाही फ्युचर काहीतरी करू शकतो ना. जे लेकरांना आपण एकाच्या ह्याच्यावर देऊ शकत नाही ते दोघांनी मिळून जर केलं तर ते आपण सगळ्या लेकरांच्या इच्छा पूर्ण करू शकतो, त्यांना चांगल्या एज्युकेशनला आपण प्रोव्हाइड करू शकतो ना.
बरोबर.
त्याच्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी स्वतःच्या पायावर उभा टाकायला पाहिजे.
ह्या ताई आहेत आणि हा त्यांचा दृष्टिकोन आहे की महाराष्ट्रातील तमाम जे आमच्या माता बहिणी आहेत त्यांना एकच विनंती आहे की तुम्हाला खूप काही करण्याची इच्छा आहे, परंतु बाहेर कसं निघू, लोक काय म्हणतील, ह्या दोन गोष्टी जर तुम्ही अडकलात तर तुम्ही तुमच्या दोन पिढ्या बर्बाद करत आहात, लक्षात घ्या. ताई म्हणल्या तसं संसाराला दोन चाकं असतात आणि जोपर्यंत दोन चाकं इक्वल चालत नाहीत तोपर्यंत संसाराचा गाडा यशस्वी पुढं चालू शकत नाही. त्यामुळे तुम्ही बाहेर या, बाहेरून कुठला का असाना छोटा मोठा व्यवसाय करा ज्यामधून तुमच्या मुलांचं मुलींचं शिक्षण पूर्ण होईल, त्यांना उच्च दर्जाचं शिक्षण देता येईल आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला आर्थिक आणि मानसिक हे दोन्ही समाधान लाभतील. ड्रेस किंवा पंजाबी ड्रेस शिवण्याचे जी ड्रेस कोड करतात ह्याचं काम कसं चालतं एक वेळेस पूर्ण सांगा.
त्याचं काम म्हणजे आम्ही शाळेची ऑर्डर घेतली की इथं आणून ठेवतो.
हां हां
महिला आपापल्या ह्यांना एक टार्गेट दिलेलं असतं, एक तुम्ही 10 ड्रेस कापा, तुम्ही 25 ड्रेस कापा, हे आपापल्या मग कापून तयार करायला इथं देतात.
हां हां
कटिंग झाली की आम्ही काय करतो, ह्यांना एक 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 ड्रेस शिवायला देतो.
हां हां
तो ह्यांचे एक एक ड्रेस तयार होऊपर्यंत आम्ही लगेच दुसरे कटाई होती,
हां हां म्हणजे डबल तिकडी सर्कल चालू राहतात.
तिकडं चालू राहतंय, इकडं चालू राहतंय कटाईचं.
हां हां
इथं प्रेस कॅनिस वगैरे चिटकवणं इथं चालू राहतं, ह्या जागेवर कॅनिस चिटकवायचं, याने एवढंच काम हे करायचं.
म्हणजे या जागेवर कॅनव्हास चिटकायचं, म्हणजे ह्यांनी एवढंच काम करायचं, कॅनव्हास चिटकायचं. अच्छा.
प्रत्येकाकडे आपापले कामं नेमून दिलेले इथं, ह्याने कॅनिस चिटकवायचं, ह्याने शिवायचं.
हां हां
आणि तयार झालेले कपडे आम्ही सगळे बांधून इथं ठेवून ते काच बटनला आणि प्रेसला बाहेर जातात.
अच्छा.
बाहेर प्रेसला आले की आम्ही त्याचा गट्टा बांधतो विशेषाचा आणि ते जशी ऑर्डर असेल त्याप्रमाणे पोहोच करतो.
हां. आज आपण काटकर साहेबांनी 70 महिलांच्या माध्यमातून जी हे ड्रेस कोड म्हणजे ड्रेस शिवण्याचं जे वेगवेगळ्या संस्थांचं काम सुरू केलं आहे किंवा चालू आहे हे आपण पाहिलं. साधं काम आहे की एक महिला 6 ते 7 तास काम करते आणि 900 ते 1000 रुपये कमवते. सोपं गणित, इन्व्हेस्टमेंट झिरो, सर्व इन्व्हेस्टमेंट या काकांची आहे. मग मला असं म्हणायचं आहे की जर काका 70 पेक्षा जास्त महिलांना या ड्रेस कोडच्या माध्यमातून व्यवसाय देऊ शकतात तर हे जे वेगळे आणखीन महिला जी येत आहेत त्यांना आपल्याला काम द्यायचं आहे. म्हणून बबन वसंतआप्पा काटकर यांचा नंबर खाली स्क्रीनवर दिलाय, डिस्क्रिप्शनमध्ये दिलाय, त्यावर फोन करा आणि तुमच्या आसपासच्या ज्या काही संस्था आहेत त्या संस्थेचं काम देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या मायाबहिणीच्या हाताला काम मिळेल आणि त्यांचा सुखी संसार चांगला चालेल. आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल असं गृहीत धरतो आणि इथंच थांबतो. आपली एक लाईक आमचा आत्मविश्वास वाढवते, म्हणून एक लाईक नक्की करा आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन प्रेरणेसह लवकरच भेटणार आहोत, तोपर्यंत धन्यवाद.